नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा चार ऑगस्ट रोजी आषाढ अमावस्या आहे. त्यातील या अमावस्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस असे म्हणतात. या दिवशी देव घरातील दे दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. तसे करणे हे पारंपरिकच आहे, परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा दीपपूजेसाठी असतो की आपल्या घरातील पितृदोष दूर करण्यासाठी. त्यामागील शास्त्र आपण जाणून घेणारच आहोत. तर अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच दानधर्म केला जातो. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा आपण ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्या निमित्ताने या दि दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेला यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवते असे म्हटले जाते. तर हे दिवा किड्या मुंग्यांच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होतात, जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप देखील आहे. तर आपल्याला या दिवशी दिवा देखील पितरांसाठी लावायचा आहे. त्याचप्रमाणे आषाढ दीप अमावस्याला या दिवशी रात्री या ठिकाणी आपल्याला आपल्या घरातील कितीही जुना पितृदोष लागलेला असेल तर तो दूर दूर करायचा असेल किंवा सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट करायचे असेल तर आपल्याला या ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर नक्की करा आणि शेजारील बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पाच ऑगस्टला आलेली आहे आषाढ दीप अमावस्या. तर आपल्या घरात जेवढे दिवे आहे ते आपण स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि छान रांगोळी काढून पाट चौरंगावर लाल वस्त्र टाकून दिव्यांची आरस करायची आहे. त्यांना फूल वगैरे अर्पण करायचं आहे. खाली सजावट म्हणून तुम्ही रांगोळी काढायची आहे. फुलं असेल तर फुलाने पाट चौरंग सजवून घ्यायचा आहे आणि दिव्याला आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील वंशाचे दिवे म्हणजे आपले अकरा बारा वर्षाचे मुलं असतील तर त्यांचं कणकेच्या दिव्याने औक्षण करायचं आहे. मुलींचं देखील औक्षण करायचं आहे. तर बघा, रात्री आपल्याला झोपण्या अगोदर या ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. किती जुना पितृदोष न दूर होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. तर बघा, आपल्या घरात खूप वादविवाद होत आहे, घरात सुख नाही आहे, पैसा येत आहे तो टिकत नाही किंवा घरामध्ये सतत वाद वादविवाद होत आहे किंवा घरातील लोक एकमेकांशी बोलत नाही आहे, घरात माणसाला माणूस नाही आहे, फक्त एकत्र येतात जेवतात जातात, अशा काही अनेक अडचणी आहे किंवा घरामध्ये सतत वादविवाद होत आहे, पैसा टिकत नाही, घरामध्ये स असं प्रसन्न वातावरण नसतं. हा सगळा परिणाम आहे तो आपल्या घराला लागलेला खूप जुना किंवा पिढ्यानपिढ्यांचा पितृदोष.
तर हा पितृदोष नष्ट करायचा असेल तर आपल्या घरात प्रत्येक अमावस्येला आपण हा उपाय केला तरी चालेल किंवा अशा काही महत्त्वाच्या विशेष स्थितीला हा उपाय आपण करायचा आहे. त्याने नक्कीच थोडाफार देखील फरक आपल्याला जाणवेल. त्यासाठी तुम्ही आषाढ दीप अमावस्येला ही संधी सोडायची नाही, हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर रात्री काय करायचं आहे, हा उपाय रात्री आपल्याला आठ नंतर करायचा आहे. म्हणजे आपल्या घरातली सगळे म व्यक्ती जेवल्यानंतर, लहान मुलं झोपल्यानंतर, सगळं काम आपट आटोपल्यानंतर म्हणजे आपलं भांडे वगैरे झाल्यानंतर आपण झोपायला जाण्या अगोदर हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. एक वाटीभर भात होईल या अंदाजाने तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ धुवून आपल्याला आळणी भात त्याचा शिजवायचा आहे. शिजवत असताना थोडंसुद्धा मीठ टाकायचं नाही, आळणी भात शिजवायचा आहे. तो भात शिजवून घेतल्यानंतर किंवा भात शिजत आहे तोपर्यंत तुम्हाला न लागणारा द्रुवण किंवा पुठ्ठा न लागणारी वाटी तुम्ही काढून ठेवायची आहे आणि त्यामध्ये तो सगळा भात आपल्याला त्या वाटीत काढायचा आहे. वाटीत काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यावर दही, थोडं काळं तीळ आणि आपली जी रक्षा आहे उदबत्तीची ती थोडीशी रक्षा टाकायची आहे आणि तो भात आपल्याला तसं द्रुवण वाटी किंवा पुठ्ठ्यावर घेतलेला आहे तो उचलून आपल्याला बाथरूममध्ये ठेवायचा आहे. कारण की बघा, रात्री सगळेजण झोपल्यानंतर कुणी बाथरूममध्ये जात नाही. आपल्याला बाथरूमला जायचं असेल तर आपण टॉयलेटमध्ये जात असतो, तर आपलं जे आंघोळीचं बाथरूम आहे त्यामध्ये हा भात आपल्याला उचलून ठेवायचा आहे आणि ठेवल्यानंतर त्याचा दार लावून घ्यायचा आहे. सकाळी सगळ्यात अगोदर उठल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या आधी तो भात उचलायचा आहे आणि डस्टबिनमध्ये किंवा अडगळ जागेमध्ये टाकायचा आहे. कारण की आपल्या घरामध्ये जास्त नकारात्मकता येत असते ती म्हणजे बाथरूममधून. तर बाथरूममध्ये त्यासाठीच आपल्याला हा भात ठेवायचा आहे. वास्तुशास्त्रात सांगितलं आहे की कधीही आपल्या घरामध्ये जर बाथरूम असेल तर तो दार उघडं ठेवायचं नाही, कंटिन्यू लावून ठेवायचा आहे. अशा ज्या काही नकारात्मकता, निगेटिव्हिटी आहे, काही दोष आहे, ते सगळे बाथरूममधून येत असतात, तर ते आपल्याला दार कंटिन्यू लावून ठेवायचं आहे. तर हा भात टाकून आल्यानंतर आपण पाय धुवून घरात यायचं आहे आणि मग आंघोळ करायची आहे. कारण की आपल्या घरातील कखर, पितृदोष, जे काही दारिद्र्य आहे, काही दोष आहे, अडचणी आहे, कोणत्या बाधा आहे, ह्या दूर होण्यासाठी आपल्याला हा हा भात आपण रात्रभर बाथरूममध्ये ठेवलेला असतो. तर त्यामध्ये सगळे ते काही वाईट शक्ती, बाधा, पितृदोष आहे, नजरदोष आहे, घरातील वाईट शक्ती आहे, त्या सगळं त्या भाताने शोषून घेतलेल्या असतात. त्यामुळे आपण तो भात टाकून आल्यानंतर आपण पाय धुवूनच घरात प्रवेश करायचा आहे. तर असा हा उपाय आपल्याला चार ऑगस्टला रात्री आषाढ अमावस्येच्या दिवशी रात्री सगळेजण झोपल्यानंतर हा उपाय करायचा आहे. फक्त स्त्रीला किंवा महिलेला मासिक धर्म पाळी असेल तर तिने करू नये. हा उपाय दुसरा कुणी केला तरी चालेल, पुरुषांनी केला तरी चालेल किंवा सासू सासऱ्यांनी केला तरी चालेल. फक्त मासिक धर्म किंवा सुतक विटाळ असेल तर हा उपाय तुम्ही करायचा नाही, इतर वेळेस तुम्ही करू शकता. तर किंवा आपल्याला मासिक धर्म असेल तर घरातील कोणत्या व्यक्तीने केला तरी चालेल. त्याचप्रमाणे आपल्या मुलांची प्रगती होत नाही, मुलांच्या आयुष्यात खूप अडचणी येत असेल तर त्यांच्यावरून देखील तुम्ही आषाढ दीप अमावस्याच्या दिवशी सकाळी बाराच्या आतमध्ये द हा भात उतरवून टाकायचा आहे. तुम्ही नुसता हा आळणी भात शिजवून त्यांच्यावरून उतरवून टाकला किंवा पक्ष्यांना खायला दिला तरी मुलांची सगळी इडापिडा, पितृदोष असेल किंवा स दारिद्र्य असेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य असेल ते सगळे दूर होईल. तर फक्त हा उपाय मुलांचा आपण जो उपाय भात उतरवून टाकणार आहे आळणी भात, तर हा उपाय आपल्याला सकाळी बाराच्या आतमध्येच करायचा आहे. मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी संकटे दूर होईल, अभ्यासात प्रगती होईल, कुणाचे नजरदोष लागलेले आहे ते देखील दूर होईल. फक्त आपल्याला आपल्याला आपल्या घरातील पितृदोष दूर करण्यासाठी आषाढ अमावस्येला रात्री झोपण्या अगोदर बाथरूममध्ये हा भात ठेवायचा आहे. आणि मुलांसाठी तुम्ही जो उपाय करणार असाल तर तो आषाढ अमावस्येला सकाळी बाराच्या आत आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही हे उपाय नक्की करा. तुमच्या घरातील सर्व अडचणी, पितृदोष, नकारात्मक दारिद्र्य किंवा सात पिढ्यांचे दारिद्र्य लागलेलं आहे ह्या सर्व गोष्टी दूर होतील. फक्त आपण जर मुलांसाठी उपाय करणार आहे ते परत एकदा सांगते, आषाढ अमावस्येच्या दिवशी बाराच्या आत आपल्याला करायचा आहे. आणि रात्री हा भात आपण जिथे ठेवणार आहोत तो रात्री सगळे व्यक्ती झोपल्यानंतर, लहान मुलं झोपल्यानंतर हा भात शिजवून आपल्याला बाथरूममध्ये ठेवायचा आहे. तर तुम्ही मुलांसाठी उपाय करणार असाल तर तुम्ही ह्या बाराच्या आतमध्ये करत असताना प्रत्येक मुलासाठी वेगळा भात घ्यायचा आहे. एकावरून उतरवलेला भात दुसऱ्या व्यक्तीवरून मुद मुलावरून उतरवायचा नाही. प्रत्येकासाठी तुम्ही वेगवेगळा भात शिजवायचा आहे. म्हणजे तुम्ही दोन मुलं असेल तर दोन वाट्या भात होईल असेल दोन वाट्या भात शिजवा, तीन असेल तर तीन वाट्या शिजवा. तुम्ही कोणत्याही मुलासाठी हा उपाय करू शकता. लग्न जमत नसेल किंवा शिक्षणात अडचण येत असेल किंवा नजरदोष असेल, काही बाधा असेल, कुणासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही आषाढ दीप अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.